कर्नल सोफिया कुरेशी यांच्याबद्दल विजय शहा यांनी केलेलं विधान अक्षम्य आहे. त्यामुळं त्यांना मंत्रिपदावरून तात्काळ हटवा अशी मागणी ऑपरेशन सिंदूरच्या कारवाईची आणि यशाची माहिती जगाला देणाऱ्या कर्नल सोफिया कुरेशी यांच्या कुटुंबियांनी केली. एकीकडे देशभरामधून या मंत्र्यावरती कारवाईची मागणी होत असताना भाजप मात्र या मंत्र्याला पाठीशी घालताना दिसते. कुंवर विजय शहा हे आठव्यांदा आमदार बनले असून ते आदिवासी समाजामधून आले. त्यामुळं आदिवासी समाजाकडून कुठलाही रोष हा उत्पन्न होऊ नये म्हणून भाजप त्यांना पाठीशी उभं करते. तसेच 11 तारखेला झालेल्या विधानावर अजूनही कारवाई नसल्यामुळे भाजप नेते त्यांना पाठीशी घालतायत हे स्पष्ट दिसते. आदिवासी समाजाकडून रोष उडवल्यास मतांवर खूप मोठा परिणाम होऊ शकतो. मध्य प्रदेश उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर मंत्री शहा यांच्या विरोधात गुन्हाही दाखल करण्यात आलाय. ते कर्नल सोफिया यांचे काका चुलत भाऊ यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्याकडे शहा यांच्यावर कठोर कारवाईची मागणी केली. शहा हे संवैधानिक पदावर आहेत, त्यांचं हे विधान अक्षम्य आहे. सोफिया हे आपल्या देशाचे एक लष्करी अधिकाऱ्याची मुलगी असून तिने देशासाठी आपलं जीवन समर्पित केलंय. शहा यांना मंत्रिपदावरून तात्काळ हटवा अशी मागणी सोफिया यांचे चुलत भाऊ बंटी सुलेमान यांनी केलेली आहे.